दर्जेदार परिपूर्ण वैद्यकीय सुविधा उपलब्ध असणे ही काळाची गरज आहे याची प्रचिती कोरोना काळात आपल्या सर्वांना आली आहे चांगले व सदृढ आरोग्य हीच माणसाची खरी कमाई असते त्यामुळे वैद्यकीय सेवेला विशेष महत्त्व आहे पांढरे कपडे घालून रुग्णांची सेवा करणारा डॉक्टर हा समाजासाठी देवच असतो म्हणून रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा हे ब्रीदवाक्य महत्त्वाचे मानले जाते त्याच भावनेतून लोपमुद्रा मीरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झाले आहे यावेळी लोपमुद्रा ग्रुप ऑफ हॉस्पिटलच्या ब्रँड ॲम्बॅसिडर अभिनेत्री उर्मिला कानेटकर सिनियर गायनकॉलॉजिस्ट डॉक्टर अरुणा उमरानीकर डॉक्टर अर्चना साळवे डॉक्टर स्नेहा तिरपुडे डॉक्टर संदीप मोरखंडीकर डॉक्टर विशाल बसमे आणि सोनाली बोदमवाड यांच्यासह सिनेसृष्टी आणि वैद्यकीय क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते मीरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या आज मी ओपनिंग सेरेमनीला आज शुभारंभ होतो आहे या सगळ्या या युतीचा म्हणेन मी गेल्या पन्नास वर्षांचा विश्वास असलेलं मीरा लोकमुद्रा हॉस्पिटल हे आज एकत्र येऊन एक छान उपक्रम इथे सुरू होत आहे आणि मला असं वाटतं की आपला प्रत्येकाच्याच आयुष्यात एक फॅमिली डॉक्टर असतो पण फॅमिली हॉस्पिटल आज पहिल्यांदा पुण्यात सुरू झालेला आहे सो खरंच लोकमुद्राच्या समस्त टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांनाच गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा वाट मी लोपमुद्राचा फाउंडर अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे आपण आता इथे जे पन्नास वर्षाचे लेगेसी असलेलं मीरा मदर अँड चाइल्ड हॉस्पिटल आता आपण लोपमुद्रा मीरा मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून आज इनोग्रेट करतो आहे तर कोठारी मॅडम आणि आमची सगळी टीम आज आहे टू इनोग्रेट करायला आणि तुमच्या सहकार्याने आपण ह्या हॉस्पिटलला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनवतो आहे आणि तुम्ही बघितलातच सगळे इन्फ्रास्ट्रक्चर एकदम वर्ल्ड क्लास आपण बनवलेलं आहे जेणेकरून आपण ह्या एरियामध्ये आमचं ड्रीम आहे ह्या प्रत्येक एरियातल्या माणसांना ज्याचा फॅमिली डॉक्टर असतो त्यांना आता फॅमिली मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल इथे द्यायचं आहे आणि ते एकदम पॉकेट फ्रेंडली द्यायचं आहे आणि वी वॉन्टेड टू गिव्ह अ एमर्जन्सी रेडी हॉस्पिटल फॉर इच अँड एव्हरी वन त्यांच्या आयुष्यातल्या कुठल्याही एमर्जन्सीमध्ये आम्ही तयार आहोत विदाउट आस्किंग एनी क्वेश्चन तर हेच आमचं स्वप्न आहे की जास्तीत जास्त लोकांना जवळपासच्या सगळ्या वर्गातल्या लोकांना आपण हेल्थची केअर देऊन एमर्जन्सी हेल्प करून आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी इन्क्लुडिंग डायग्नोस्टिक सर्जरी गायनॅक आय व्ही एफ न्यूरो सर्जरी ओ टी आय सी यू सगळ्या प्रकारच्या सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि आज आपण तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने आणि साथीने ते आपण चालू करत आहे नमस्कार मी डॉक्टर अर्चना साळवे आय एम द पार्ट ऑफ द कोर मॅनेजमेंट टीम ऑफ द लोकमुद्रा ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स आज चार सप्टेंबर रोजी आम्ही आमची जी पाचवी ब्रांच आहे लोकमुद्रा मीरा हॉस्पिटल स्वारगेट इथे ती सुरू करतो आहे आणि याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे कारण की ही जी आहे ही ब्रांच आमची जी आहे ती शंभर बेडेड हॉस्पिटल असणार आहे विथ ऑल द मल्टी स्पेशालिटीज अँड ऑल द हाय एंड टेक्नॉलॉजीज वॉट वी लुक फॉर टर्शरी हेल्थ केअर सेंटर सारखं आपलं असणार आहे जिथे काही काराने आपलं ट्रान्सप्लांट वगैरे पण चालू होईल तर आमचा हाच प्रयत्न आहे की सगळ्यांना हेल्थ जे आहे अफोर्डेबल असावं विथ द ऑल क्वालिटी सर्विसेस नमस्कार मी डॉक्टर विशाल भसणे कन्सल्टंट ब्रेन अँड स्पाइन सर्जन पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो आज आपण लोपमुद्रा हॉस्पिटल लोपमुद्रा मीरा हॉस्पिटल याचं उदा याचं उद्घाटन संदर्भात एकत्र झालेले आहोत एक हे एक स्पेशालिटी हॉस्पिटल आहे ज्याच्यामध्ये आपण एकाच छताखाली आपल्याला सगळ्या सुपर स्पेशालिटी सुविधा उपलब्ध आहेत आपल्या हॉस्पिटलमध्ये सारे प्रकारची सेवा दिली जाते आणि सारे आपले जे सोशल सेक्शन्स आहेत गरीब तबका आणि मोठा तबका त्यांच्या सगळ्यांसाठी आपल्याकडे सोय आहे तर आज आपण याच्या उद्घाटनाला एकत्र झालेलो आहोत माझी सगळ्यांना हीच विनंती की सगळं या बघा या हॉस्पिटल आणि त्यां आणि जर त्यांना असं काही वाटत असेल की याच्यामध्ये काही कमतरता आहे तर सांगा आपण त्याची सोय पण करूया आणि सगळ्यांना वॉर्म वेलकम या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत स्नेहा तिरपुडे मी लंग्स स्पेशलिस्ट आहे म्हणजे पल्मनॉलॉजिस्ट आपल्या लंग्सचं इकडे आज जे हॉस्पिटल इनॉग्रेट होतो आहे देर इज अ ब्रॉन्कोस्कोपी स्वीट म्हणजे जिथे आपण दुर्बीनची नळीचा तपास करू शकू आणि ॲलर्जी प्लस स्लीप मेडिसिन प्लस लंग्सचे सगळेही प्रोसिजर करू शकू आणि मी सध्या सिनियर पल्मनॉलॉजिस्ट म्हणून इथे कार्यरत आहे आणि सगळी प्रकाराची फॅसिलिटी स्पेशली ॲलर्जीचे किंवा इंटरव्हेन्शन्स रिलेटेड टू पल्मनॉलॉजी सगळेच इथे अवेलेबल असणार आहेत थँक्यू म्हणजे एक छान औचित्य साधून लोकमुद्रा मीरा हॉस्पिटलचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि सुनील सरांनी सांगितलं तसं सगळा माहोल खूप छान वाटतो आणि एक हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा पॉझिटिव्ह वाईब्ज असणं खूप गरजेचं असतं त्यामुळे या वास्तूत त्या आहेत असं वाटतं आणि ट्रीटमेंट्स सगळ्या व्यवस्थित होतीलच आणि डॉक्टर्स खूपच छान आहेत एन्थुजियस्टिक एंथ। आहेत बऱ्याच वेळा त्यांची वाट पडली त्यामुळे शुभेच्छा हॉस्पिटल तसंच आज आम्ही इथे मीरा मी लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही आज इथे आलेलो आहोत अतिशय उत्तम असं हे हॉस्पिटल झालेलं आहे आत्ता तरी सकृतदर्शने चांगलं दिसतं आहे आणि इथे चांगल्या ट्रीटमेंट्स वगैरे होतीलच याची आम्हाला खात्री आहे तर यांच्या पुढील कारकिर्दीसाठी आमच्याकडनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा धन्यवाद